तर हाय मित्रांनो, नमस्कार. तर आपण सगळे चाललोय शॉपिंगला, आहे का नाही मामा? शॉपिंगला चाललोय. तर दिवाळीचं शॉपिंग या बघू. खडकीतनंच चाललोय, खडकीतनं कपडे आणावं म्हणून. तर बघू आता, बघू तुम्ही. मला तर जे जे भेटल तसं घेऊ म्हणलं. मनात काय ठरवून घेऊन नाही चाललो आपण. हे कपडे घ्यायचे, ते कपडे घ्यायचं. कारण काय होतं, आपण ठरवतो पण तिथे गेले ना वेगळेच कपडे पसंत येतात आपल्याला. त्यामुळं म्हणलं जे आवडत ते घेऊ, तसं म्हणून चाललोय. चला मग तुम्ही पण. बघ कसले कपडे आहेत हे, लय महाग आहेत. या रोड आपला खडकी बाजारात आले मी, केले खरेदी आता, म्हणजे अजून चालूच आहे. चला दीदी दाखवते तुम्हाला. बघा हे काय नवीन आलेत वाटतंय असल्या साड्या. बघा चमकीच्या साड्या नवीन आल्यात वाटतं असे. <laughs> कोणती साडी आहे? हो कितीला ही साडी? साडी कितीला ही? होय साडी 1000 रुपयाला. चल इथं लय वास येतो बाई.
चला लवकर.
बघा साड्याच साड्या.
तर गर्दी किती आहे.
चाललंय घड्याळ घ्यायचं. मी बघते गॉगल दिसणार आहे घे. नंबर कळतात का? घे मग. रेषा रेषा आहेत ग, नंबर आहेत का ते म्हणते तुला. नंबर कळतात का म्हणलं. कितीला? हा घे. ओ कितीला? तू काढून घे, मी मागते बरोबर. बघा कोणता घेऊ म्हणते दीदी. हे पांढरं नंबर आहे. मला तर जास्त हे आवडला.
मला पण तोच आवडला.
हा हेच आवडला ना. हे काढ.
ओ हे द्या रे. आता मी हे गडा घेतले, कसं दिसतंय कमेंटमध्ये सांगा. हा मम्मी हे घेते.
हे उघडत पण नाही. उघडून द्या.
काय उघडत नाही.
हा का?
कसं वाटतं सांगा.
माझं बघ.
घातलं का? लय लूज आहे ना, पण का लूजच बरं आहे.
हॅलो, अजून एक घालून बघू का? बघा बरं कोणतं चॉईस,
बघ ना, ते दाखवलं होतं तुला एक.
कोणतं?
ते पहिले तर काढ की हातात नाही.
राहू दे, दोन्ही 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 बघितलं. डिझाईन दोन्हीच सेमच आहे. चांगलं कोणतं दिसतंय?
अय दिसते.
हो बघा, चांगलं कोणतं दिसतंय?
कुठलं चांगलं दिसतंय तिथे अलीकडलं ना?
यो चांगलं दिसतंय ना? तुम्हाला कोणतं चांगलं वाटतं? तिथे आडू आता ये देखो. दिसतोय की चांगला? दिसतंय.
बारीक वाटत.
चांगलं वाटतं. आरशात बघा बरं. हा नाही वाटत? हे पण चांगलं दिसत. बघ ड्रेस.
वाटत नाही एवढं बारीक. हा हा, चल आतमध्ये देते.
चल आतमध्ये. बांगड्या पण घ्यायच्यात अजून. त्या ड्रेस घेते ना बाळा तू? बघ तुला जे काय घ्यायचं ते घे बाई.
काय त्याच्यात
बघा ड्रेस कसे आहेत. हा बघ
बघ तू
बघ, तुला कोणता आवडतं ते बघ.
चॉईस करून ठेव.
हे पण छान आहेत बघ तिथं. कपडा मऊवाला बघ, असा पार्टीवेअरच कपडे घे.
तो
गरमागरम घेतलंय बघा. काय खाते? मला एक घास दे.
कुठं साडी बघते तू आता?
बघते कुठं तरी आता. हा लय गर्दी आहे. दुपारी आला असतो तर परवडला असतं. मला एक घास दे. एकच घेतलं.
चला दीदीचा आहे.
बघा साड्या बघा.
म्हणून ना फायनल.
थांबा, पहिली साडी ती घेतली मला जी आवडली ती दाखव का देते, काढून दाखव ना थोडी. राणी कलर आहे, आवडते का बघा तुम्ही कमेंट मध्ये सांगा मला. हे काढून दाखवा असं. थोडं काढ ना, त्यांना पण उत्सुकता असते साडी म्हणजे लेडीज लोकांनाच बघायची. बघ छान आहे का कलर? तर ही साडी घेतली, आता तयार केलं तुम्ही बघा.